सोलापुरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तृतीयपंथीयानं प्रेम प्रकरणातून जीवन संपवल्याचं बोललं जात आहे. उद्या तृतीयपंथीयाच्या प्रियकराचं लग्न होतं. दोघे आधी एकमेकांच्या प्रेमात होते, पण अचानक प्रियकरानं साथ सोडली आणि लग्न करण्याचा निर्णय घेतल्यानं तृतीयपंथीयानं जीवन संपवल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. प्रकाश कोळी वय 22, राहणार साईनगर बाळे सोलापूर असं जीवन संपवलेल्या तृतीयपंथीयांचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच तृतीयपंथीयांनी सिव्हिल रुग्णालयात मोठी गर्दी केली. मृताची बहीण यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ घेतलाय आज ते सुधरीमुळं घेतलाय की त्याचं 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता, गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता, काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरुकडनं पण सगळ्यांकडनं पण ते भैयाकडनं पण की त्याला व्हायला पाहिजे, काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे, मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अच्छा, ही घटना किती वाजता घडली, तुम्हाला कधी माहिती मिळाली, काय?
धन्यवाद. सकाळी घटना घडलेली आहे, संध्याकाळी माझ्याकडे आलता तो, सगळा येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायलाय, तो मर म्हणला, मी त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेला आहे, नेऊन ते सकाळी झालेलं आहे घटना. मला नंतर ना माहीत पडलेलं आहे, व्हिडिओ पाठवलाय मला, सगळं झालेलं वगैरे.
त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता 6 महिने झाला त्याला त्रास आहे, त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता, त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं, त्याशी त्यानं लग्न केला, काय काय त्यानं करून त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला, फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेलाय, त्याचं लग्न करून गेलाय, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलेलं, मराठ्या बरोबर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.